नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीत हलसिद्धनाथ संस्थेच्या वतीने नवोदित विद्यार्थ्यांचे पायपूजनाने व गोडधोड खाऊ घालून स्वागत. अल्पावधीतच नावारूपास आलेल्या व विद्यार्थी तसेच पालकांच्या पसंतीस उतरलेल्या, शैक्षणिक गुणवत्ता संपादित केलेल्या श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश घेतलेल्या नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत पायपूजनाने व गोड पदार्थ खाऊ देऊन करण्यात आले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री हलसिद्धनाथ महाराजांच्या व सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण विभाग प्रमुख ह ब प उद्धव काजवे महाराज हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ संचालक राजाराम भरमू चौगुले, नवनाथ पवार, ग्रामपंचायत सदस्य विद्याताई भटकर, विजय खोत कंडक्टर, प्रतिमाताई पाटील, सरिता पवार, ममता पाटील, संजना लोखंडे, प्राचार्य चंद्रशेखर कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. शाळा प्रारंभ उत्सवानिमित्त विद्यार्थ्यांचे पायपूजन करण्यात आले, तसेच विद्यार्थ्यांना लाडूचे वाटपही करण्यात आले. यावेळी शाळेच्या प्रवेशद्वारापासून नवोदित विद्यार्थ्यांचे पुष्पवृष्टी करून ढोल ताशांच्या निनादात शाळेपर्यंत फेटा बांधून टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना ह ब प उद्धव काजवे महाराज म्हणाले की, शिक्षण संस्थेने क्रीडोच्या माध्यमातून नवीन शिक्षण प्रणालीच्या एक शैक्षणिक क्षेत्रातील नवा टप्पा गाठलेला असून सध्या हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या शैक्षणिक गुणवत्तेमुळे कर्नाटक व महाराष्ट्रातील शेकडो विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. यावर्षी शाळेने ज्युनियर कॉलेजचा सुद्धा प्रस्ताव विचारात ठेवलेला असून संस्था विविध शाखा सुरू करण्याच्या प्रयत्नात आहे. संस्थापक चेअरमन विठ्ठल kolekar यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभवाचा कोगनोळीसह सीमा भागातील अनेक विद्यार्थ्यांना लाभ होत असून नवोदय करिअर अकॅडमीच्या माध्यमातून मुंबई, पुणा, ठाणे येथून अनेक विद्यार्थी सध्या प्रवेश घेत असल्याचेही यावेळी त्यांनी प्रतिपादन केले. ग्रामपंचायत सदस्या विद्याताई भटकर यांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्रियंका कोळी यांनी केले, तर आभार मीनाक्षी वाडकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी New English Medium School, Girls High School, Navodaya Career Academy, Arts and Commerce Junior कॉलेजचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
संस्कृती लयास जात आहे, पण ह्या शाळेमध्ये संस्कृती जपली आहे. ह्यामुळे ह्या मुलांचे कुठेही इथून शिकून गेलेल्या मुलांचे पालकांना सांगू इच्छिते की मी इथून शिकून गेलेला विद्यार्थी कुठे
आणि बाकीचे त्यांचे कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये पण खूप उत्तुंग भरारी घेतलेली आहे या शाळेनं. तर स्पोर्ट्समध्ये, कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये, विज्ञानमध्ये नवोदय स्कूलचे जे क्लासेस सुरू केलेले आहेत त्या कमीत कमी विद्यार्थींमध्ये.